स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त जालना जिल्ह्याचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी दिल्या शुभेच्छा. तसेच अर्जुनभाऊ खोतकर यांनी सावरकर प्रेमींना दिले आश्वासन की लवकरात लवकर सावरकरांचा जालन्यात पुतळा उभारू.
अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांची आज जयंती आहे आणि या जयंती उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण संचार तरुणाईमध्ये आपण भरलेला पाहत आहोत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सावरकर प्रेमीची गेल्या अनेक वर्षाची इच्छा आहे की जो या ठिकाणी शिंदे बाजारमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा प्रतिमा बसवलेली आहे, खरं तर याचं विस्तारीकरण किंवा मोठं रूपांतर पूर्णकृती पुतळ्यामध्ये रूपांतर रूपांतर व्हावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी अनेकांची आहे. त्यामुळं निश्चितपणे सावरकर प्रेमींची या ठिकाणी जी काही भावना आहे ती लक्षात घेऊन मी तातडीनं माननीय आयुक्त आणि माझ्या सहकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करतो आणि लवकरात लवकर शहरामध्ये एखादा चांगला स्पॉट जो पूर्णकृती पुतळ्याला त्यांच्या नावाला साजेसा होईल अशा प्रकारचा त्या ठिकाणी आम्ही हे काम पूर्णकृती पुतळ्याचं काम हाती घेऊ. आज पुन्हा एकदा जयंती उत्सवाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा.